तर ओहोरच्या परीक्षा केंद्रावरती पथक असल्याचं भासवून अनधिकृतपणे घुसखोरी केल्याप्रकरणी FIR नोंदवण्याचे आदेश. दहावी बोर्डाच्या परीक्षा केंद्रावरती भरारी पथक असल्याची बतावणी करून 10 ते 15 जणांना जत्था घेऊन घुसखोरी करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करून चौकशी करण्याचे आदेश न्यायालयाने हर्सूल पोलिसांना दिले असून त्यामुळे शिक्षक संघटनेचा शिक्षक नेता चंद्रकांत चव्हाण आणि आणखीन काही व्हाईट कॉलर आता अडचणीत येणार असल्याचं दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेल्या ओहोर जटवाडा येथील राजर्षी शाहू महाराज उच्च माध्यमिक व माध्यमिक विद्यालयाला फेब्रुवारी 2025चे इयत्ता 10वी व 12वीचे परीक्षा केंद्र मंजूर झाले होते. या परीक्षा केंद्रावरती 11 फेब्रुवारी ते 15 मार्च दरम्यान इयत्ता 12वीच्या तर 21 फेब्रुवारी ते 17 मार्च या कालावधीत इयत्ता 10वीच्या परीक्षा घेण्यात आल्या. दरम्यान इयत्ता 10वीची परीक्षा सुरू असताना पदमपुऱ्यातील शासकीय विद्यानिकेतनमध्ये प्रतिनियुक्तीवरती असलेले शिक्षक चंद्रकांत चव्हाण यांनी भरारी पथकातील सदस्य असल्याचं भासवून 15 ते 21 जणांना सोबत घेऊन या परीक्षा केंद्रावरती अनधिकृतपणे प्रवेश केला असल्याचा आरोप परीक्षा केंद्राचे संचालक गोपाल जाधव यांनी केलाय. हर्सुल पोलीस ठाणे आणि पोलीस आयुक्तालयांनी तक्रारीची दखल न घेतल्यामुळे केंद्र संचालक जाधव यांनी प्रथम वर्ग न्याय दंडाधिकाऱ्यांकडे फौजदारी तक्रार अर्ज दाखल केला होता. चव्हाण आणि इतरांनी केलेला हा प्रताप हा महाराष्ट्र विद्यापीठ मंडळ व इतर विनिर्दिष्ट परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध अधिनियम 1982च्या कलम 9 प्रमाणे दखलपात्र गुन्हे असल्याचं निरीक्षण नोंदवून आठवे सह न्यायाधीश कनिष्ठ स्तर VK पुरी यांनी चव्हाण आणि इतर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून चौकशीचे आदेश दिले आहेत, अशी माहिती परीक्षा केंद्राचे संचालक गोपाल जाधव यांनी ADN सोबत बोलताना दिली आहे.
चंद्रकांत सोपानराव चव्हाण जे होते ते शिक्षक संघटनेचे सचिव आहेत आणि त्यांचं आधीपासूनच चालू आहे थोडंसं शाळेला त्रास देणं, शाळेची बदनामी करणं या गोष्टीमुळं. आणि ते या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काय केलं की साहेबांना कोरे कागद देणं, साहेबांना कारवाई कशी करायची याबद्दल मार्गदर्शन करणं, हे त्याच्यामध्ये दिसून येतं आहे आपल्या सगळ्यांना. आम्ही चौकशी समिती त्या समितीच्या निदर्शनास ती गोष्ट आणून दिलेली की हे सर्व कारवाई पूर्वनियोजित होती. या ठिकाणी यायचं, कशी कारवाई करायची, काय करायचं, हे सगळ्या गोष्टी ते ठरवून या ठिकाणी आले होते. आणि त्यांच्यासोबत काही अनोळखी आणखी पण इसम होते ज्यांची की ओळख आम्हाला पटलेली नाही आहे. त्यामुळे आम्ही सदर तक्रार देताना सांगितलेलं की 15 ते 20-21 लोक या ठिकाणी आले होते. जसे की निकषाप्रमाणे पथकात जे सदस्य तेच येणं अपेक्षित होतं आपल्याला, त्यापेक्षा जास्तीचे लोक आल्यामुळं आम्हाला शंकेला कारण झालं. आणि आम्ही काय केलं की मग सरळ याची तक्रार करायचं ठरवलं आणि जिल्हाधिकारी साहेब, CO साहेब आणि शिक्षणाधिकारी आणि त्याचप्रमाणे आपण उपअधीक्षक आणि CP साहेब यांनाही लेखी तक्रार दिलेली की आमच्या शाळेवरती जे कॉपीचं प्रकरण तुम्ही किंवा आमच्या शिक्षकांवरती जे गुन्हे नोंद करायचं आलेले आहे त्यात काही तथ्य नाही आहे, तुम्ही याची चौकशी करा आणि सत्य बाजू आमची ऐकून घ्या. तर त्या अनुषंगाने CO साहेबांनी समिती गठन केली. त्या समितीने या ठिकाणी येऊन पाहणी केली, सगळ्या गोष्टी समजून घेतल्या. त्याच्यामध्ये त्यांच्या अशा निदर्शनास आलं की चंद्रकांत सोपानराव चव्हाण ही अनधिकृतपणे परीक्षा दालनात आलेली, त्यांनी तसं ठळकपणे त्या ठिकाणी नमूदही केलेलं आहे. आता जो विषय मुद्दा काय होता की काही ठिकाणी प्रश्नपत्रिकेला खुणा झालेल्या आहेत. आता ते आमचं ठामपणे मत आहे, आमचं शिक्षकांनी बघितलेलं आहे की ते सोपानराव चव्हाण यांनी जमा केलेलं आहे, त्याच्यावरती खुणा केलेल्या आहे आणि त्या पथक प्रमुखाकडे सादर केलेलं आहे त्यांनी. आम्ही हे स्टेटमेंटमध्ये पण दिलेलं आहे. मग त्या अनुषंगाने ती कारवाई झाली. पुढची कारवाई आणि त्यांनी असं सांगितलं की आता एक जे प्रश्नपत्रिका होत्या त्याचा तपास करून आपण त्याचा निकष काढू काय असेल तो. पण चंद्रकांत सोपानराव चव्हाण हे गैरमार्गानं या ठिकाणी उपस्थित होते. पोलीस प्रशासनाकडनं असं अपेक्षित होतं की जर आम्हाला स्वतः कलेक्टर साहेब सांगतायत, स्वतः शिक्षणाधिकारी मॅडम एक आदेश देत आहेत आम्हाला की जे गैरमार्गानं परीक्षा दालनात आले तुम्ही त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा. आता ते गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यांना आम्ही रीतसर सगळे कागद दाखवले, आमचा लेखी अर्ज दिला. त्यावर त्यांनी आम्हाला एक सांगितलं की तुमच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, त्यामुळे तुमची फिर्याद आम्हाला घेता येणार नाही. आता जर पोलीसच आमची तक्रार घेणार नाही म्हणल्यानंतर आम्ही स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं कसं? मग त्या अनुषंगाने आम्ही कोर्टाकडे अर्ज दाखल केला. कोर्टाला प्रत्येक गोष्ट निदर्शनास आणून दिली की आम्ही वैयक्तिक पोलीस स्टेशनला गेलो आणि लगेच तुमच्याकडे आलो अशातला भाग नाही आहे. आम्ही पोलीस स्टेशनला सत्य परिस्थिती दाखवली, चौकशी समिती झाली, कलेक्टर साहेबांचे आदेश आहे, शिक्षणाधिकारी मॅडम त्यांचेही आदेश आहे. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला अर्ज दिलेला आहे. पण त्यांचं म्हणणं असं येतं आहे की तुमच्यावरती गुन्हे दाखल झालेले असल्यामुळं आम्ही तुमची तक्रार घेऊ शकत नाही. मग त्यानंतर आम्ही कोर्टामध्ये अर्ज दाखल केला, कोर्टाने तो स्वीकारला आणि आता कोर्टाने आदेश पारित केले की याची सखोल चौकशी करून याच्यावरती 7, 8, 9 प्रमाणे दखलपात्र असल्यामुळं याची गांभीर्याने नोंद घेऊन याच्यावर गुन्हा नोंद करण्यात यावा.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.